एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार पुण्यामध्ये अनधिकृत पब बारवर कालपासून हातोडा उगारण्यात येते. मात्र Pune शहरामध्ये फक्त 23 बार अधिकृत असल्याची माहिती मिळते. अधिकारातून यादी समोर आलेली आहे. अटी आणि शर्तीसह परवानगी दिलेले केवळ 23 पब असल्याची माहिती समोर आली आहे. Pune शहरामधील अधिकृत पबची यादी ही उघड झालेली आहे. माहिती अधिकाराअंतर्गत ही यादी उघड करण्यात आलेली आहे. या शहरामध्ये केवळ 23 पबला अधिकृत परवानगी असल्याचं उघड झालंय. पोलीस विभागाने ही माहिती मागितली होती. अटी आणि शर्तींसह परवानगी दिलेले केवळ 23 पब म्हणजेच शहरातील इतर सगळे पब अनधिकृत का असा सवाल देखील उपस्थित होतो. ॲडव्होकेट समीर शेख यांनी ही माहिती मागितली होती. माहिती अधिकाराच्या अंतर्गत ही माहिती मागण्यात आली होती आणि यानुसार Pune शहरामध्ये फक्त 23 बार अधिकृत असल्याची माहिती मिळते. मग बाकीचे सगळे बार हे अनधिकृत का असा सवाल आता उपस्थित व्हायला लागला आहे. कालच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जितके ही अनधिकृत पब आणि बार आहेत त्यांच्यावर हातोडा उगारण्याची कारवाई करण्याचे आदेश पालिकेला दिले होते आणि यानंतर ती कारवाई देखील सुरू झाली. मात्र माहितीच्या अधिकाराअंतर्गत जी माहिती मिळाली आहे त्यानुसार Pune शहरामध्ये केवळ 23 बार हे अधिकृत असल्याची माहिती समोर येते. म्हणजेच इतर उरलेले सगळे बार हे अनधिकृत असण्याच्या शक्यता आहेत. Pune शहरामध्ये फक्त 23 बार हे अधिकृत आहेत. माहिती अधिकाराच्या अंतर्गत ही माहिती मागवण्यात आली होती आणि यानुसार ही आकडेवारी आता समोर आलेली आहे. त्यामुळे 23 बार वगळता इतर सर्व बार हे अनधिकृत आहेत. पब बारमध्ये ड्रग्ज विक्री सर्रासपणे होत होती, त्यामुळे युवा पिढी ही कुठेतरी वाईट मार्गाला लागते आणि त्यासाठी राशपने देखील काल आंदोलन केलं होतं, मनसेकडून देखील आंदोलन करण्यात आलं होतं आणि जी माहिती माहिती विभागाअंतर्गत मिळाली त्यानुसार आता केवळ 23 बार हे अधिकृत असल्याचं समोर येत आहे. मात्र इतर सगळे बार जे आहेत 23 वगळता इतर सगळे बार हे अनधिकृत आहेत. शिवाय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील काल वक्तव्य केलं होतं. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम हे आपल्याशी जोडले गेले आहेत. रोहन, कालपासून बघितलंय आपण की जेवढे पण अनधिकृत पब बार आहेत त्यांच्यावरती मुख्यमंत्र्यांच्या आदेशानुसार कारवाई केली जाते आणि माहिती अधिकाराच्या अंतर्गत जी माहिती मिळाली आहे त्यानुसार पुण्यामध्ये केवळ 23 बार किंवा पब हे अधिकृत असल्याची माहिती मिळते. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्कीच, कारण का ही माहिती जी मिळते ती Pune पोलीस आयुक्तालयातल्या कार्यालयातूनच जी आहे ती प्रसिद्ध झालेली आहे.
जी
त्यांच्याकडूनच हा सगळा डेटा जो आहे तो मिळालेला आहे. केवळ 23 बार जे आहेत ते अधिकृत असल्याची माहिती समोर येते. म्हणजे अधिकृतरित्या सर्व परवानग्या मिळालेले बार पब जे आहेत त्याची यादी जी आहे ती एका ऍडव्होकेट असणाऱ्या पुण्यातील इस्माने मागवली होती आणि ती माहिती त्यांना Pune पोलिसांकडून मिळाली आहे. त्यामध्ये 23 पबची फक्त माहिती जी आहे ती त्यांच्याकडे आहे. या 23 पबच अधिकृतरित्या परवानग्या घेऊन आमच्याकडून चालू आहेत, म्हणजे त्यांच्या परवानगीने चालू आहेत अशा प्रकारची माहिती ही आहे. मग बाकीचे जे मोठे पब्स आहेत जे पुण्यामध्ये धांगडधिंगा करत पहाटेपर्यंत चालत होते इतके वर्ष, त्यांच्यावरती कारवाई का होत नव्हती?
जी
जर ते का विनापरवाने चालू होते का इतका दिवस, आणि ते जर विनापरवाने इतके दिवस चालू होते तर मग त्यांच्यावरती आशीर्वाद कोणाचा होता? हा सगळे प्रश्न जे आहेत ते या निमित्ताने उपस्थित होत आहेत. त्यामुळे आगामी काळामध्ये हे 23 वगळता इतर सगळ्या पबवरती बारवरती कारवाई होणार का, आणि या 23 बारमध्ये देखील अटी आणि शर्ती ज्या आहेत त्या Pune पोलिसांनी लागू केलेल्या होत्या, त्या अटी आणि शर्तींचं पालन जे आहे ते या 23 बारने केलंय का, आणि त्यांच्यावरती देखील जर अटी आणि शर्तींचं पालन केलं नसेल तर कारवाई होणार आहे का, हे पाहणं आगामी काळामध्ये महत्त्वाचं ठरेल.
जी अगदीच रोहन, याच अनुषंगाने मला आणखी दोन प्रश्न विचारायचे. ते पहिला म्हणजे जी कारवाई होतीये 23 अधिकृत बार आहेत, इतर वगळता त्यांच्यावरती कारवाई करण्याचा आजचा खरं तर दुसरा दिवस आहे. कालपासून ही कारवाई केली जाते, हातोडा उगारला जातोय, कितपर्यंत ही कारवाई आलेली आहे? आणि दुसरं म्हणजे ठिकठिकाणी बार मालक हे आंदोलन करत आहेत असं आपल्याला ऐकायला मिळतंय, तर या संदर्भात अधिक माहिती.
अगदी बरोबर आहे. खरं तर काल पुण्यातील मध्यवर्ती भागातील जवळपास 39 ते 40 बारवरती जी आहे ती काल दुपारपर्यंत कारवाई केलेली होती. अजून Pune महानगरपालिकेचा आजच्या दिवसाचा आकडा जो आहे तो आलेला नाही, परंतु पुण्याच्या मध्यवर्ती भागाच्या बाहेर जात Pune महापालिकेने जे आहे ती त्यांची हद्द सोडून बाणेर असेल, पाषाण असेल, औंध असेल या सगळ्या मेट्रोपॉलिटन सिटीमध्ये जे आहे त्या ठिकाणी स्मार्ट सिटीच्या भागामध्ये जे आहे त्या ठिकाणी कारवाईचा बडगा उभारलेला पाहायला मिळतोय.
जी
आज सकाळपासूनच पाषाण, बाणेर, औंध, बालेवाडी, हाय स्ट्रीट या सगळ्या ठिकाणच्या अनधिकृत बारच्या बांधकामांवरती जो आहे तो महापालिकेने हातोडा आणि काही ठिकाणी बुलडोजर देखील चालवल्या, अनेक ठिकाणी बुलडोजरने कारवाई देखील केलेली पाहायला मिळाली.
जी
त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे ते आता कारवाई जी आहे ती सुरू केलेली पाहायला मिळते.
जी जी धन्यवाद रोहन, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.